दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक का झाली आणि दारू विक्री घोटाळा नेमका काय आहे तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. देशाची राजधानी दिल्लीत सध्या घडामोडींना वेग आला. एकीकडे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिल्लीत भाजप आणि काँग्रेसच्या गोटात बैठकांचं सत्र सुरू आहे, तर दुसरीकडे दिल्लीत सरकारमध्ये मोठा भूकंप झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. कारण ईडीनं दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक केली. विशेष म्हणजे लोकसभा निवडणूक तोंडावर असताना केजरीवाल यांना अटक करण्यात आली. याशिवाय ईडीकडून गेल्या पंधरा दिवसात दुसऱ्यांदा मुख्यमंत्र्यांना अटक करण्यात येत आहे. याआधी झारखंडमध्ये हेमंत सोरेन यांना अटक करण्यात आली होती, पण हेमंत सोरेन यांनी अटकेआधी राजीनामा दिला होता. अरविंद केजरीवाल यांनी राजीनामा दिलेला नाही. अरविंद केजरीवाल यांना ईडीनं अटक केली आणि त्यांना कथित दारू विक्री घोटाळा प्रकरणावरून अटक करण्यात आली. अरविंद केजरीवाल यांना अटक केल्यानंतर दारू विक्री घोटाळा नेमका काय आहे असा प्रश्न अनेकांच्या मनात येतोय. दिल्ली सरकारनं दोन हजार एकवीस बावीस साली दारू विक्रीबाबत एक नवीन धोरण बनवलं होतं. सरकारी महामंडळाऐवजी दारू विक्रीचे अधिकार खाजगी वितरकांना देण्यात आले होते. दिल्लीतल्या एकूण सोळा विक्रेत्यांना दारू वितरणाची जबाबदारी दिली. केजरीवाल सरकारनं म्हटलं की नव्या धोरणानं दारूचा काळा बाजार थांबला, पण नव्या धोरणामुळं दिल्ली सरकारच्या महसुलात मोठी वाढही झाली. मात्र यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप विरोधकांचा आहे. याच प्रकरणी दिल्लीचे तत्कालीन उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांना अटक झाली होती. ते अजूनही जेलमध्येच आहेत. याशिवाय अनेक मोठ्या नेत्यांना या प्रकरणात याआधीही अटक करण्यात आली. दारू विक्री धोरण नेमकं काय आहे आणि कारवाई झाली कशी? दिल्ली सरकारनं सतरा नोव्हेंबर दोन हजार एकवीसला राज्यात दारू विक्रीबाबत नवीन धोरण लागू केलं. या नव्या धोरणानुसार राज्यात बत्तीस झोन बनवण्यात आले. या आणि प्रत्येक झोनमध्ये जास्तीत जास्त सत्तावीस दुकानं उघडण्याची परवानगी देण्यात आली. या अनुषंगानं एकूण आठशे एकोणपन्नास दुकानं उघडणार होती. या नव्या धोरणानुसार दिल्लीतील सर्व दारूची दुकानं खाजगी करण्यात आली होती आणि त्याआधी साठ टक्के दुकानं ही सरकारी होती, तर चाळीस टक्के दारूची दुकानं प्रायव्हेट होती. पण नव्या दारू विक्री धोरणामुळे शंभर टक्के दुकानं ही प्रायव्हेट झाली. या नव्या धोरणामुळे सरकारला पस्तीसशे कोटी रुपयांचा फायदा झाला असा दावा सरकारनं केला.
आणि विशेष म्हणजे सरकारनं दारू विक्रीच्या परवान्यासाठी लागणारी फी देखील वाढवली. ज्या विक्रेत्याला एल वन परवाना हवा त्याला आधी पंचवीस लाख रुपये द्यावे लागायचे, पण नव्या धोरणानुसार ठेकेदाराला तब्बल पाच कोटी रुपये द्यावे लागले. याच प्रकारे इतर प्रकारच्या कॅटेगरीच्या परवानगीसाठी देखील फी वाढवण्यात आली आणि त्याचा फटका छोट्या दुकानदारांना मोठ्या प्रमाणात बसला. फी वाढल्यामुळं छोटे दारू विक्रेते तितके पैसे भरू शकले नाही, त्यामुळं त्यांचा थेट फायदा मोठ्या गडगंज संपत्ती असणाऱ्या दारू विक्रेत्यांना झाला. मोठ्या दारू विक्रेत्यांनाच परवाना मिळू लागला, त्यामुळे या मोठ्या दारू विक्रेत्यांनी परवाना मिळावा यासाठी आम या आम आदमी पक्षाच्या नेत्यांना आणि अधिकाऱ्यांना मोठी रक्कम लाच म्हणून दिली असा आरोप विरोधकांकडून केला जाऊ लागला. महसुलातही खेळ होत असल्याचा आरोप झाला आणि विशेष म्हणजे दारू विक्रीतून सरकारला मिळणाऱ्या महसुलातही खेळ होत असल्याचा आरोप करण्यात आला. आधी साडेसातशे एम एलची दारूची बाटली साडेपाचशे रुपयांना विकत मिळायची, पण नवं धोरण लागू झाल्यानंतर ही किंमत पाचशे साठ पर्यंत वाढवण्यात आली. आधी रिटेल व्यावसायिकाला तेहतीस पॉईंट पस्तीस रुपये फायदा एका बाटली मागे मिळायचा, पण नव्या धोरणानंतर हाच फायदा तब्बल तीनशे त्रेसष्ट रुपये सत्तावीस पैशांवर जा येऊन पोहोचला. याचाच अर्थ रिटेल विक्रेत्याचा फायदा दहा टक्क्यांपेक्षा जास्त टक्क्यानं वाढला, तर सरकारला मिळणाऱ्या फायद्यात घट होऊन तो तीन रुपये अठ्ठ्याहत्तर पैसे एवढा झाला. यामध्ये एक पॉईंट अठ्ठ्याऐंशी रुपये उत्पादन शुल्क आणि एक पॉईंट नव्वद टक्के व्हॅटचा समावेश आहे असा दावा केला जाऊ लागला. या घोटाळ्यात सर्वात पहिलं नाव आप नेता संजय सिंग यांचं आलं. त्यांचं नाव डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये समोर आलं. ईडीनं आरोपपत्रात व्यापारी दिनेश अरोडाच्या जबाबानुसार संजय सिंह यांच्या नावाचा उल्लेख केला. ईडीनं आरोपपत्रात म्हटलं की दिनेश अरोडा यांनी सांगितलं की हे सर्वात आधी संजय यांना भेटले. त्यांच्यामार्फत ते तेव्हाचे तत्कालीन मंत्री मनीष सिसोदिया यांना एका रेस्टॉरंटमध्ये भेटले. संजय सिंह यांच्या सांगण्यावरून निवडणुकांमध्ये पार्टी फंड एकत्र करण्यासाठी सिसोदिया यांना पैसे देण्याची व्यवस्था करण्यात आली होती असं आरोपपत्रात म्हटलं होतं. ईडीनं या प्रकरणी पुढे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसला मनीष सिसोदिया यांना अटक केली. तेव्हापासून ते जेलमध्येच आहेत आणि या प्रकरणी आतापर्यंत जवळपास पंधरापेक्षा जास्त जणांना अटक करण्यात आली. ईडीचा तपास अजूनही सुरूच आहे.